एक मिनिट, एक मिनिट सचिन भाई.
इसको गुंडा आने वाला बड़े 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 बड़े.
भुमरे साहेब, हे पक्ष तुम्ही जिंकून आलात म्हणून की का तुम्ही आरक्षण दिलं म्हणून?
मी सांगतो, मी नेहमीच येतो इथं.
नाही नाही, तुम्ही सत्तेतले खासदार आहात, तुम्ही आरक्षण दिले म्हणून
काय खासदार म्हणून नाही, माधव माधव खासदार म्हणून नाही.
अभिनंदन केले का तुम्ही जिंकून आलात म्हणून?
मी खासदार म्हणून कधीच येत नाही, मंत्री म्हणून कधी येत नाही. मला नाही.
येस.
तुम्ही आंदोलनाच्या आधी पण आले होते, नंतर पण आले.
वो किसका ही है? किसका ही है?
ही लोक आंदोलनाच्या वेळेस येते, मी कायम राहतो.
बड़े पीछे ना थोड़ा सा और.
अच्छा, तुम्ही आंदोलनाचे सपोर्टर आहात.
मी काय सांगतो, पहिल्यापासून आहे.
साहेब, ते प्रश्न असा आहे, एक स्क्रीनवर चालू की तुम्ही आज भेटायला आलात आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात, काय सांगाल?
मी मनोजदादा जरांगे यांना ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील, आंतरवालीला असतील, त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो. की निव्वळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो. त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी 7-8 वेळेस आलो असं. आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते. त्याच्यामुळं असं काही नवीन नाही काय.
संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा, तर फडणवीस यांना घेरणं होतं, असा त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदेवर अप्रत्यक्ष प्रत्यक्ष.
आता मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो, रोज सकाळी आरोपाशिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही. त्याच्यामुळं आज संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही इतकं काही फार लक्ष देत नाही.
तर सरकारनं जो निर्णय घेतलाय, जो GR काढलाय, पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार, पण दुसरे अभ्यासक त्याला म्हणतायत की या अडचणी आहेत, या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत.
हां,
तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना?
नाही, लक्ष तर आहेच ना, एवढं मोठं आंदोलन म्हणल्यावर लक्ष असतंच. पण मला एक सांगायचं की शासनाने जो GR काढला आणि मनोजदादांनी स्वतः सगळ्या याच्यासमोर तो वाचलेला आहे, बघितलेला आहे. मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहे त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे.
असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटतं? त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय?
मी काय म्हणतो, आता त्यांनी सांगितलं आता जरांगे पाटलांना की आपण टप्प्याटप्प्यानं सगळं मिळून घेऊ. आता त्यांनी स्वतः बोललेले आहे ना,
मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं
म्हणजे पूर्ण दिला नाही अजून न्याय.
हे मनोजदादा जरांगेच सांगतील तुम्हाला.
नाही, मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं, पण त्यांना परत उपोषण करावं लागलं ना.
मी काय सांगतो की उपोषण करायला लागलं, पण आता स्वतः मनोजदादांनी तुम्हाला उत्तर दिलेले आहे आणि GR सुद्धा काढलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आता होईलच.
पण मागे तुमच्या वाशीमध्ये गुलाल उधळला होता ना तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी, मग त्याचा काय फायदा झाला नाही?
पाठीमागं काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार आहे.
सगळे शहराचा काय अधिसूचना अंमलात येऊच नाही यासाठी भाजपची काही कुट्र असलं का?
ते जरांगे दादा बोलतील, सगळ्या गोष्टी मी नाही बोलणार.
नाही, पण ओबीसीचंही आंदोलन सुरू आहे. ओबीसीचेही नेते या GR बद्दल नाराजी व्यक्त करतायत, आंदोलन सुरू आहे.
त्या बाबतीत मला काही कल्पना नाही, मी काही बघितलं नाही काय.
ठीक, ओके, thank you.